महाराष्ट्राचे पैसे गोव्यात उधळणाऱ्या विश्वजीतचा पराभव करा, गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांचं आवाहन. कडेगावात प्रचंड गर्दी, जोरदार सभा, संग्राम देशमुख यांच्या विजयाचा निर्धार. कडेगाव इतरांची पिळवणूक करून आपल्या संस्था मोठ्या करणाऱ्या आणि महाराष्ट्रातले पैसे गोव्याच्या निवडणुकीत आणून उधळणाऱ्या विश्वजीतला पराभूत करा आणि आपल्या हक्काचा विकासाचं ध्येय असणाऱ्या संग्राम देशमुख यांना विजयी करा, असं आवाहन गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी केलं आहे. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार संग्राम देशमुख यांच्या प्रचारासाठी कडेगाव येथील स्वर्गीय सुरेशबाबा चौक येथे झालेल्या प्रचारसभेत ते बोलत होते. कडेगाव तालुक्यातील नागरिकांनी या सभेला प्रचंड गर्दी केली होती. काँग्रेसच्या शेकडो कार्यकर्त्यांनी या सभेत भाजपमध्ये प्रवेश केला, तर अनेक संघटनांनी संग्राम देशमुख यांना जाहीर पाठिंबा केला. नगराध्यक्ष धनंजय देशमुख यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष माजी आमदार पृथ्वीराजबाबा देशमुख, माजी आमदार महांतेश कवटगीमठ, भाजपा पलूस तालुका अध्यक्ष मिलिंद पाटील, भाजपा कडेगाव तालुका अध्यक्ष अशोक साळुंखे, महाराष्ट्र क्रांती सेनेचे Krishnath Bhise, Republican Party of India Athawale गटाचे बोधिसत्व माने यांची भाषणे झाली. डॉक्टर प्रमोद सावंत म्हणाले, गोव्याच्या निवडणुकीत मला हरवण्यासाठी काँग्रेसचा उमेदवार दहा कोटी रुपये घेऊन आला होता, अशी कबुली माझ्या विरोधात निवडणूक लढवलेल्या काँग्रेसच्याच उमेदवारांनी दिली होती. जो माणूस महाराष्ट्राचा पैसा गोव्यात उधळतो त्याचा पराभव करण्यासाठी मी इथं आलोय. इतरांनी पूर्णता करून त्याचा संस्कार करण्याचं काम मंडळी करत आहेत. काँग्रेसवाल्यांना इतर ठिकाणी उधळायला पैसे आहेत, परंतु तरुणांना रोजगार द्यायला, शेतकऱ्यांना मदत करायला आणि महिला शक्तीला सक्षम करायला त्यांच्याकडे वेळ नाही. त्यामुळे अशा पिळवणूक करणाऱ्या अपप्रवृत्तीला रोखण्याची जबाबदारी तुमची, आमची सगळ्यांची आहे आणि अशा माणसाला रोखलंच पाहिजे. समोरचा शत्रू पैशाने कितीही श्रीमंत असेल, परंतु आपण सर्वजण मनाने श्रीमंत असणारी माणसं आहोत. सर्वसामान्य माणसाच्या हिताचा विचार करणारी माणसं आहोत. तीस वर्षापूर्वीच्या विधानसभा निवडणुकीची पुनरावृत्ती करा आणि संग्राम देशमुख यांना विजयी करा. युवा शक्ती, नारी शक्ती, किसान शक्ती आणि गरीब कल्याण या चार सूत्रावर भारतीय जनता पार्टी देश चालवते. त्यामुळे तुमच्या भागाचा आणि राज्याचा विकास करायचा असेल तर संग्राम देशमुख यांनाच विजयी करा, महायुतीचा सरकार आणा, असं आवाहन डॉक्टर प्रमोद सावंत यांनी केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.